श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवपूजा करताना स्त्रिया कोणत्या चुका करतात व त्या चुकांमुळे देवपूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. देवपूजा करताना स्त्रीच्या हातात किमान दोन दोन काचेच्या बांगड्या, कपाळाला टिकली तसेच डोके झाकलेले असावे. तुमच्या मंदिरात किंवा पूजा घरामध्ये कधीही देवांच्या पुष्कळ मूर्ती ठेवू नका. दिवा न लावता फक्त धूप जाळतात, पण हे पूर्णतः चुकीचं आहे. किंवा मग दिवा जरी लावला असेल तरी तो पंधरा मिनिटे प्रज्वलित असावा. देवपूजा करताना कोणत्या चुका करू नये, त्यामुळे घरामध्ये बरकत येत नाही. अशा चुका प्रामुख्याने घरातील गृहिणीकडून सतत घडत असतात. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला देवपूजेबद्दल सर्व माहिती सांगणार आहोत. देवपूजा तर सगळेच करतात, परंतु त्यांच्याकडून घडत असलेल्या काही चुकांमुळे त्यांना प्रत्यक्ष फळ मिळत नाही आणि त्यांची पूजाही सफल होत नाही. अशी पूजा अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धतीने आणि चुकीच्या नियमांनी पूजा केल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. आणि घर व मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे ते आपण पाहूया. पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मीची कृपा हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, कोणत्याही देवी देवतांची पूजा करताना आपण पूजा करण्यापूर्वी स्नान केले पाहिजे. शांत मनाने मनोभावे देवासमोर आसनावर बसावे. आसनावर न बसता कधीही देवपूजा करू नये. रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे की पूर्णपणे चुकीचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे, तसेच तुम्ही स्वतः देखील एखाद्या स्वच्छ आसनावर बसावे. शास्त्रामध्ये घोंगडी, रजई किंवा मग बस्कर ही आसनं पूजेसाठी शुभ मानली जातात आणि आपल्यापेक्षा देव सर्वश्रेष्ठ आहे, म्हणून देवाचे स्थान हे उच्च स्तरावर असावे, म्हणजेच तुमच्यापेक्षा उंच स्तरावर असावे. नंतर देवाची प्रतिष्ठापना करताना फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देव कधीही भिंतीजवळ ठेवू नका. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्याची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुमच्याकडून जर कळत न कळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांची माफी मागा. देव आपल्या चुका माफी करतो आणि आपल्याला आशीर्वाद देतो, कारण देवाला माहीत असते की या चुकांबद्दल आपल्यालाही तळतळ आहे. देवपूजा करताना पूजेची वेळ ही योग्य असावी. पहाटे पाच नंतर केलेली पूजा अत्यंत फलदायी असते. म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर केलेली देवपूजा याचे अनन्यसाधारण पुण्य आपल्याला मिळतं.
परंतु एवढ्या लवकर पूजा करणे सहसा कोणाला जमत नाही. मग तुम्ही सात नंतर साडेनऊ पर्यंत देखील पूजा करू शकता. ही पूजेची दुसरी आणि अत्यंत पवित्र अशी वेळ आहे, कारण साडेनऊ नंतर तुम्ही बारापर्यंत ही पूजा करू शकता, परंतु बारा नंतर देवपूजा करू नये. शक्यतो साडेनऊच्या आतच देवपूजा करून घेत चला, कारण सकाळची वेळ अतिशय पवित्र असते. देवतांच्या सात्विक लहरी देखील त्यावेळी सक्रिय असतात आणि सकाळी देवपूजा केल्यावर आपल्याला दिवसभर प्रसन्न वाटते. त्यामुळे शक्यतो सकाळी लवकर पूजा करण्याचा प्रयत्न करावा. आता बऱ्याच महिलांच्या घरी सकाळी शाळा असते, ऑफिस असते, मग अशा वेळी टिफिन द्यावे लागतात, त्यामुळे लवकर देवपूजा करणे जमत नाही. म्हणून निदान तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर, सगळं आवरल्यानंतर साडेनऊच्या आतमध्ये तरी पूजा करायलाच हवी. चार, पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असावी. घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. त्यामुळे असं म्हटलं जातं की त्यातील एकही काम करत नाही. म्हणून घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती आपल्या देवघरात ठेवणे शुभ मानले जात नाही. अशा मूर्ती मंदिरात ठेवल्या जातात. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर असू नये आणि रात्रीच्या वेळी पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादाची भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्र ठेवावेत. असे न केल्यास पूजा करूनही योग्य फळ मिळत नाही असं मानलं जातं. सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात घंटा व शंख याबद्दल शास्त्रात उल्लेख आहे की पूजा सायंकाळची झाल्यानंतर शंख व घंटा वाजवू नये, म्हणजेच साडेसात आठ नंतर रात्र होण्यास चालू होते. अशा वेळी देवपूजा करताना शंख आणि घंटा वाजवू नयेत. रात्री आठ नंतर असे करणे चुकीचे आहे. शास्त्रामध्ये असे मानले जाते की आठ नंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की आठ नंतर शंख आणि घंटा वाजवू नये. सहा, देवपूजा करताना फक्त काही लोक धूप जाळतात, पण हे अत्यंत चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. असे मानले जाते की दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. दिव्याला कर्मसाक्षी मानलं जातं. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीही देवापर्यंत पोहोचत नाही असं मानलं जातं. काही लोक फक्त अगरबत्ती किंवा धूप लावतात, दिवा लावत नाहीत. त्यामुळे देवपूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा. दिवा लावणे अनिवार्य आहे.
सात. तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही देवांच्या नग्न मूर्ती ठेवू नका. देवासाठी कपडे असावेत. आजकाल देवी देवतांचे कपडे बाजारातही मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. नेहमी देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांच्या रंगांच्या आवडीनुसार त्यांची शुद्धता लक्षात घेता कपडे घालावेत. आठ. स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्याला जल अर्घ्य द्यावे. नंतर पूजा करताना प्रथम दीप प्रज्वलन करावे. नंतर देवपूजा करण्यास सुरुवात करावी. देवपूजा करताना आपण तीन भांडी घ्यावेत. एक तांब्याचा तांब्या, दुसरे म्हणजे तांब्याचं तामण आणि तिसरं भांडं तुम्ही कोणतंही घेऊ शकता. एखादं खोलगट ताट घेतलं तरी चालेल. देवघरामध्ये सगळे देव एका तामणामध्ये काढून घ्यावेत व नंतर पूजाघर स्वच्छ करून घ्यावे. पूजाघरामध्ये ठेवलेली शिळी झालेली फुलं, अगरबत्तीची पडलेली रक्षा सर्व काही काढून पूर्णतः देवघर स्वच्छ करून घ्यावे. नंतर देवासाठी आसन तयार करावे. नंतर स्वच्छ पिण्याच्या ताज्या पाण्याने देवांना स्नान घालावे. तांब्याच्या तांब्यातून पाणी घेऊन तामणातील गणपतीची मूर्ती प्रथम घेऊन आपण जे तिसरं कोणतंही भांडं घेतले त्या भांड्यामध्ये गणपतीला स्नान घालावे. मूर्ती आपल्या हातातच ठेवावी व स्नान घालावे. अशा प्रकारे एक देव घेऊन तुम्ही सर्व देवांना अशाच प्रकारे स्नान घालून तिसऱ्या भांडं देखील वापरायचं आहे. देवांना तिसरे भांडे याच्यासाठी घ्यायचं आहे की देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यात दुसरे देव ठेवले जात नाहीत आणि देवांना आंघोळ घातलेले पाणी दुसऱ्या देवांच्या खाली देखील जात नाही. म्हणून देवपूजा करताना तीन भांडी घ्यावेत. या चुकीमुळे बहुतेकदा देवपूजा पूर्णत्वास जात नाही आणि देवदोष लागत असतो, कारण देवांना आंघोळ घातलेले पाणी इतर देवांच्या खाली जाते व त्यामुळे देवपूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. तर प्रत्येक देवाला वेगळी आंघोळ घातली गेली पाहिजे. म्हणून एक एक देव आंघोळ घालूनच, तिसऱ्या भांड्यामध्ये आंघोळ घालूनच मग देव त्यांच्या जागेवर स्थापित करावेत. तीन भांड्यांचा वापर करावा. सूर्याला अर्घ्य द्यावे. प्रथम गणेशाची पूजा करावी. दुर्गा, शिव, विष्णू व लक्ष्मी यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना याच पाच देवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद व समृद्धी आपल्याला प्राप्त होते. तसेच आपले कुलदैवत, कुलदेवी यांचीही मनोभावे ध्यान करावे करावे. आपल्या कुलदैवत व कुलदेवीला विसरता कामा नये.
कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा असे म्हटले जाते. म्हणून श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ प्राप्त होत नाही. म्हणून प्रत्येक वेळी श्री गणेशाची पूजा प्रथम करावी. देवपूजा करताना कधीही मुक्याने देवपूजा करू नये. सतत देवाचे नाव मुखात असावे किंवा मग मंत्र स्तोत्र मुखामध्ये असावेत. मुक्याने शांत राहून देवपूजा करू नये. देवपूजा करताना मंत्र आणि स्तोत्र म्हटल्याने त्याचे अनेक पटीने पुण्य आपल्याला देखील मिळते. किंवा मग तुम्ही मोबाईलवर असे मंत्र स्तोत्र लावू शकता. यामुळे सकाळी सकाळी प्रसन्न वाटते. डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये असे मानले जाते. डोके न झाकता पूजा केल्याने त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शवते. पूजेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. स्त्रियांच्या हातामध्ये दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या असाव्यात. कपाळाला गंध लावलेला असावा किंवा टिकली लावलेली असावी. धार्मिक कारणांबरोबर याची शास्त्रीय कारणं देखील आहेत. कपाळाला मध्यभागी गंध लावल्याने गंधाची जागा थोडी ओलसर होते आणि त्यामुळे आपलं लक्ष केंद्रित होतं. म्हणून देवपूजाकडे आपले लक्ष केंद्रित करण्यासाठी गंध आवश्यक लावलेला असावा. म्हणूनच स्त्री असो वा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे व गंधही लावलेला असावा. यामुळे पूजेचे पूर्ण फळ मिळते. अकरा. कधीही एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. यामुळे आपल्यात देखील करुणेचा भाव उत्पन्न होतो व दररोज स्वामींना मुजरा देखील करावा. जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल किंवा मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो. तो तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे असे मानले जाते. मंदिरात गेल्यावर घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो असं मानलं जातं. तसेच घरामध्ये पूजा केल्यानंतर शंख आणि घंटा वाजवावी. शंख फुंकून घरी देवपूजा केल्यानंतर थेट देवापर्यंत आपला संदेश पोहोचतो. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील येते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. नेहमी लक्षात ठेवायचं आहे की एका दिव्याने दुसरा दिवा लावायचा नसतो. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो मनुष्य रोगी बनू शकतो असे मानले जाते. दिव्याला आसन असावे. तुपाचा आणि तेलाचा दिवा एकत्र लावू नये. तुपाचा दिवा वेगळा आणि तेलाचा दिवा वेगळा असावा. तेल आणि तूप एकत्र करू नये. तुपाचा दिवा असेल तर तो उजव्या बाजूला लावावा.
म्हणजेच आपण बसलो आहे त्याची उजवी बाजू जी आहे त्या बाजूला तुपाचा दिवा लावावा आणि आपल्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावावा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजेनंतर देवांना आंघोळ घातलेले पाणी एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली विसर्जित करावे किंवा मग ते पाणी तुम्ही वेगवेगळ्या कुंडांमध्ये जे छोटे छोटे झाडं असतात त्यांना देखील थोडे थोडे करून विसर्जित करू शकता. कारण शहरांमध्ये मोठ्या झाडांच्या खाली पाणी विसर्जित करणे शक्य होत नाही, कारण अशी झाडं शहरामध्ये घरापासून फारच लांब असतात. फक्त तुम्हाला एवढीच काळजी घ्यायची आहे की ते पाणी पायदळी तुडवले जाणार नाही, कारण देवांना आंघोळ घातलेले पाणी हे तीर्थ समजले जाते. हे पाणी तुळशीमध्ये देखील कधीही विसर्जित करू नये, कारण त्याच्यामध्ये शंकराच्या पिंडीला अभिषेक केलेले पाणी तुळशीमध्ये विसर्जित केले जात नाही. म्हणून तुम्ही हे पाणी इतर झाडांमध्ये थोडे थोडे करून विसर्जित करू शकता. तुळशीची कोरडी पाने श्रीकृष्णाला आणि विष्णू या देवांना प्रसादासह तुळस अर्पित करायची असते. हे खूप महत्त्वाचे आहे. अनेक लोक खूप सारी तुळस तोडून जमा करून ठेवतात आणि मग त्याची पानं कोरडी पडलेली असतात तरी देवाला अर्पित करतात. असे करणे अशुभ आहे. रोज ताजी पानं अर्पित करावीत. पूजेमध्ये उपयोग केला जाणारा दिवा हा खंडित नसला पाहिजे. दिवा तुटका फुटका तेल गळत असल्यास तो वापरणे बंद करावा. असा दिवा लगेच बदलावा. सतरा. वाळलेले हार किंवा फुलं. अनेकदा लोक देवांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर अशी फुलं अर्पित करून मोकळे होतात आणि वाळल्यानंतर हार काढणे विसरतात. म्हणून देवपूजेनंतर संध्याकाळी होण्यापूर्वी फुलं मंदिरातून हटवली पाहिजेत. निदान उद्या सकाळी तरी ती फुलं काढून टाकावीत, कारण एकदा देवाला फुलं वाहिल्यानंतर ती फुलं पुन्हा वापरायची नसतात. अशी फुलं शिळी होतात आणि ती निर्माल्य करावीत. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील या व्हिडिओचा उपयोग होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.